शेतकऱ्याचा ऊस आल्याच्या नंतर जो रुटीनचा चा भाव आहे तोच भाव आम्ही या ठिकाणी देणार आहोत फक्त ऊस चांगला असला पाहिजेत त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचा रस निघला पाहिजे तर तो त्या पद्धतीचा भाव रिकवरी झाली पाहिजेत मला वाटते की शेतकऱ्यांना पंचवीसशेच्या वर त्या ठिकाणी आम्ही भाव देणार आहोत आता यांचे कसे कसे हप्ते करून देणार की काय आपण खट्या जे रुटींग मध्ये असतो त्या रुटिंग प्रमाणात तुम्हाला सांगतो शेतकऱ्याच्या खात्यावरती ही रक्कम जाणार आहे राहायला विषयी तुम्हाला सांगतो की हे या ठिकाणी पहिलाच हिंगोली जिल्ह्यामध्ये हा पहिला उद्योग आहे आणि हे आमचे शेतकरी पुत्र पतंगेसाहेब शिकरे साहेब युजू पाटील देवसरकर साहेब आणि सलीमबाई यांच्या माध्यमातून या ठिकाणी ही वास्तव उघडलेली आहे या ठिकाणी शेतकऱ्याच्या हिताचेच निर्णय आम्ही या ठिकाणी घेणार आहोत माझ्या या कारखान्याला भवानी साखर कारखान्याला माझ्यातर्फे माझ्या परिवारातर्फे आणि माझ्या पक्षातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा खरोखर आमच्या तालुक्यामध्ये आपल्या मराठवाड्यातला सगळ्यात अगोदरचा मराठवाडा कारखाना जो होता त्या ठिकाणी आज अशोकराव चव्हाण साहेबांनी घेतल्याच्या नंतर आज खाजगी कारखाना म्हणून आपल्या या ज्या पाच चार पाच डॉक्टर देवसरकर असतील राजूजी असतील विजयराव असतील सलीमबाई असतील आणि विजयराव सगळ्यांनी मिळून जे कारखाना टाकलाय निश्चितच कळमदूर तालुक्याचं त्या माध्यमातून उसाला एक चांगला भाव मिळेल आणि शेतकरी येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याला पर्याय नाही आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये हा कारखाना कळमदूर तालुक्याला एक वरदान ठरेल आणि येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याचं या कारखान्याच्या हातानं निश्चितच भलं होईल आम्ही शेतकऱ्याच्या हितासाठी आज गुळ पावडरचा कारखाना टाकला हा कारखान्याची संकल्पना आमचे मित्र जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष राजेश्वररावजी पतंगे यांचे आहे आणि त्यांनी संकल्पना मांडल्यानंतर आमचे डॉक्टर देवसरकर साहेब राजेंद्रजी शिखरे विजय पाटील बोंडारे आणि मी शेख सलीम आम्ही पाच जणांनी मिळून कंपनी केली या कंपनी करण्याचा उद्देश आमचा असा होता की आपल्या भागातील शेतकरी उसासाठी फार प्रचंड बेहाल होत होते कोणताच कारखाना ऊस आपल्या शेतकऱ्याचा नेत नव्हता त्यामुळे बा आपली शेतकऱ्याची थांबवण्यासाठी आम्ही एक गुळ पावडरचा प्रोजेक्ट सुरू करण्याचा विचार केला आणि तो आज आपण पाहत तो पूर्णतः दोन वर्ष चा नंतर पूर्णतः साकारलेला आहे आता हा प्रकल्पाचा आज आपला चाचणी जी हंगाम आहे पहिला आदरणीय आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते मोळी पूजन आणि भगवान पूजनाचा कार्यक्रम झाला आहे आजपासूनच आपल्या ऊसाचं गाळप सुरू होणार आहे आणि आम्ही एक हजार मेट्रिक टन दररोज या कॅपॅसिटीनं गाळप करणार आहोत आमचं उद्दिष्ट हे एक लाख क्रशिंग करण्याचं आहे याचं कशा पद्धतीने दिलं जाणार आहे किंवा भारताच्या पलीकडं इतर देशामध्ये सुद्धा पावडर विक्री करणार आहे काय आता हा आता आपण पाहतात आता सध्या केमिकल मुळ बरेच लोक आता गुवाचा चहा घेत आहेत आणि या गुळाच्या चहाची चा संकल्पना शरीराला पोषक असा आहे कारण की याच्यात कोणतंच केमिकल नसते त्यामुळं भारतात हे फार लोकप्रिय वाहन ही गुळाचा चहा आणि बरेच मोठमोठ्या मंदिरात जसं आपण सांगू शकतो की तिरुपती बालाजी साई मंदिर आपलं शिर्डीचे यांना मोठ्या प्रमाणात गुळ पावडर लागतो प्रसादासाठी फार पूर्ण भारतात प्रसादासाठी हा गूळ पावडर वापरण्यात येत आहे आणि आपण जर चांगल्या उच्च प्रतीचा जर गूळ काढला तर हा गूळ विदेशात सुद्धा आपल्याला भारतापेक्षा जास्त मागणी विदेशात आहे या अनुषंगानं परिसरातील शेतकऱ्यांमध्ये ऊस लागवडीचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढावं यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहेत हा निश्चितच आमचे जे कृषी विभाग आहे शेती विभाग ज्याला आपण म्हणू त्याचे कर्मचारी प्रत्येक गावात जाऊन ऊस लागवडीसाठी लोकांना प्रोत्साहन देत आहे आणि विशेष म्हणजे आपण फार नशीबून आहोत आपल्याकडे इसापूर चा उजवा कालवा आपल्या भागातून जातो त्यामुळं आपल्याकडे भरपूर पाणी आहे आणि त्या पाण्याचा सदुपयोग आता शेतकरी ऊस लागवड करून जास्तीत जास्त उतारे काढून आपल्याला देईल जेवढी हमी देतो